मी कोणाला पाडा म्हणलो का? कोणाला निवडून आणू म्हणलो का? काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर? मस्ती आहे का? मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला? त्या जातीचा नेता इथून पुढे लय ताकत्यानं पाडायचा, आता लय ताकत्यानं पाडायचा, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा, खपक्याच पाहिला दानक्यातच पाडा पाहिजे आता.
मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा उपोषण सुरू केलंय. आज जरांगेच्या उपोषणाचा दुसरा दिवस आहे. दरम्यान उपोषणस्थळी अद्याप सरकारच्या वतीने कोणीही आलं नसल्याचं जरांगेंनी सांगितलंय. यावेळी बोलताना त्यांनी पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडेवर जोरदार निशाणा साधलाय. जो मराठा समाजाला त्रास देईल त्याने त्याला विधानसभेत पाडणार असल्याचा इशारा जरांगेंनी दिलाय. पाहुयात सविस्तर. नमस्कार, आपण पाहतोय Press Marathi. व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तसं आता विधानसभेला नेते पाडू, काय करावं मग आता त्याला? त्याला जे त्रास देणं जात त्या जातीचा नेता इथून पुढे लय ताकत्यानं पाडायचा, आता लय ताकत्यानं पाडायचा, आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे. हा, खपक्याच पाहिला दानक्यातच पाडा पाहिजे आता. हा, मग जी जात माया मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेताच इथून पुढे पाडी जायचा निवडणुकीत. आता तिथं उमेदवार नाही द्यायचा, पण ते जातीचा नेताच पाडायचा. त्याच्याकडे डोळे गेले कोण आहे ते हरामखोर विरोधक? त्याला दिसत नाही की माजलगावातल्या पोराला मारले, केजच्या पोराला मारले, तालुक्यातल्या त्या, हे दिसत नाही कोण आहे ते हरामखोर विरोधक? मी आव्हान केलंय 1.5-2 महिन्यापासून मराठा शांत राहा म्हणून. त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून. ते कोण विरोधक आहे तुम्ही म्हणतात, त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही? तर जरांगे पाटील आव्हान करतो शांततेचं, तुम्ही का करत नाहीत? ते मजा बघत आहेत, परदेशात जाऊन झोपत आहेत आणि इकडे धिंगाणा लावून दिलाय. मी कोणाला पाडा म्हणलो का? कोणाला निवडून आणू म्हणलो का? काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर? मस्ती आहे का? मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला? पण आता हार जीत असते, ते मान्य करावं लागते. कधी तुम्हाला वाटतं मीच निवडून यावं, असं कुठं असतं का? कधी मॅच निवडून यावं, कधी मॅच निवडून यावं, एखादा बार पाडावं बी जमत नाही का? म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना, आम्ही एकत्र आले की जातीवाद. ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्या.
या व्हिडिओबद्दल तुमचे मत, तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका आणि अशाच ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.